एवढा बस आहे.
एवढा छोटा हवाय
काय पडलं?
काचा.
काचांचा आवाज आला काय? बस
<laughs>
सांगणारच होतो मी.
अरे नाही बाबा, आहे आहे ना आपल्याकडे दुसरा आहे.
आहे.
बघितलं, याला माहितीये.
हा.
हे.
थांब, आता हा फुगवूया आपण.
हा.
हॅलो, सो संडे मॉर्निंग झाली आहे, ऑलमोस्ट दुपार व्हायला आली आहे, वाजले 11:30 आणि नेहमीचंच संडे रुटीन, पण आज निवांत रुटीन सुरू आहे. थोडीशी कामं झालेली आहेत, अर्धी आवरतीये. राहूचं खेळणं झालंय, तरी घरातलं खेळणं सुरू आहे. थोडा वेळ बाहेर गेला होता खेळायला, मग आता त्याला बलून फुगवून हवाय. एक तुम्ही बघितला असेल फुटला, आता हा दुसरा फुगवून देते. आणि बाकी जनरलच आज थोडंसं माझं मेन काम झालंय. आज मी केस धुवून घेतलेत, जरा चादरी धुतल्या आहेत आज, बाकी थोडासा अजून पसारा आहे तो आवरायचा आहे. लंचची तयारी करायची आहे. संडे आहे, सो प्लॅन करतोय काहीतरी वेगळं लंच करूया आज. पण जरा पहिले राहूला बलून फुगवून देते आणि मग मी माझ्या पुढच्या कामांना लागते. सांग मला.
हा.
आता सावकाश, आता बस बस बस, फुटेल परत तो.
दे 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 बस.
बस बस.
बस
अबे यार फुटते ते.
नाही फुटणार नाही.
नाही, आता बरोबर आहे, बस एवढा बस आहे.
एवढा छोटा हवाय
काय पडलं?
काचा.
काचांचा आवाज आला. काहीतरी फुटलं ना?
काचा मला वाटतं या खिडकीमधनं आला का?
काच फुटली का ती कोणाची? काहीतरी पडलं. हा, काच फुटल्यासारखा आवाज आला. नाही, तिथे नाहीये, पाहिलं मी, काही नाहीये तिथे त्या साईडला.
इथे नाही ना, मग त्याच साईडला आहे.
नाही, तिथे या साईडला कुठेतरी आला, बेडरूमच्या साईडला कुठे काहीतरी पडलं.
हा
मे बी कोणाच्या घरात काहीतरी पडलं, त्याचा
बाहेर
काहीतरी. हा, पण काचा फुटल्या याचा,
आवाज असा आला. काचा और भांडी वगैरे पडली असा आवाज आला.
काहीतरी वाटतं त्यांनी आपल्यासारखं त्यांनी फ्लॉवर, आपण ग्लासाचा ग्लास आहे, त्यांनी पण ग्लास घे,
काचेच्या ग्लासमध्ये
तो
काचेचा ग्लास
काहीतरी तो
पडला असेल.
हा पडला असेल.
पडला, काच फुटल्याचा आवाज होता कारण ना. खेळा झाला आता. मेन काम रोजच्या रुटीन मधलं, बाकीची तर कामं सुरूच असतात, पण नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण आणि मधला चहा हे रुटीन मधनं काही चुकत नाही. आणि आता मी पहिले कणिक भिजवतीये आणि त्याच्याबरोबर आज मी करणार आहे एग बुर्जी, कारण Pushkar ला नॉनव्हेज खायचा टेम्प्ट होतंय, पण बाकी तर मी असं फार काही घरात बनवत नाही, पण अंडी आहेत तर म्हटलं गरम गरम पोळ्या आणि एक बुर्जी बनवूया. पण मग आधी आता कणिक भिजवून घेते.
आणली आहेत ना का आणायचं? हा, भरपूर आहेत.
हो, जरा काढून ठेवशील का?
किती?
मग 4-5 काढ, 5. राहू गो,
ऐ, पडलं,
काय बोल
हे बघ
फुटलं
पडलं.
बाबाच्या हातनं पडलं खाली.
बाबा बाबा,
राहू दे आता, थांबा
हा.
आपण जेव्हा मी जेव्हा लहान होतो तेव्हा आपण त्या घरात राहायचो ना, तेव्हा पण माझ्या हातात ना एकदा असं फुटले.
हा. फुटलं ना.
थांबा, आता त्याच्यावरती पाय पडायचा.
पहिल्यांदा झालं यार असं.
सॉरी, अंकिताने काम सांगितलं.
म्हणून तुला मी कामं सांगत नाही, म्हणून मी तुला कामं सांगत नाही.
हा.
सहावा पाच घेतले ना,
नाही, एवढं नाही, सटकलं ते.
5 घेतले,
पाच घेतले.
मग त्यातला सहावा पडला.
सहावं पडलं.
आता काय करायचं? रविवारची एक्स्ट्रा कामं. आज मी अशी होते की काहीही क्लिनिंग करायचं नाहीये, कारण ऑलमोस्ट ना घरातलं रोज आवरून आवरून सगळं छान नीट नेटकं लावलेलं आहे.
हो.
तू एक पाडलंस, नीट काढायचं ना.
<laughs> फिनेल दे ना मला जरा, आणि थोडंसं पाणी, वास येत बसेल त्या अंड्याचा नाहीतर.
हा.
त्या ट्रॉलीवरती पण उडालंय बघ कसं ते सगळं चिकट झालंय.
अरे अरे,
पडलं कसं पण एवढं रे?
हा कण आहे ना, ह्याला हात आपटला माझा.
हा, फ्रीजच्या दरवाजाला का?
हा, मग ते सावरायला गेलं, ते खालीच गेलं डायरेक्ट.
आणि अंड्याचं होतच नेहमी काहीतरी.
गुळगुळीत असतं ना ते, हातात पटकन धक्का लागला हाताला की लगेच सटकतं ते.
<laughs> सटकत
पाहिलं ते आता.
व्हायला ना, चिकट नाही लागत आहे ना परत?
हो.
बघ जरा पाय करून.
नाही.
नाही
नाही, व्यवस्थित आहे. हे काय तुला टाकू हे? दे.
ते काय क्रिकेट आहे
हो, हा बघ, हे घे. कुठे गेला?
तो बघ
मस्त रे.
6.
6 वरती कुठे 6 आहे? इथे मागे मार. काय खेळूया? फुटबॉल.
वा
ओके, हा मार.
आता, क्रिकेट झाला का?
क्रिकेट संपला, आता फुटबॉल.
बाबा, तुझा गोल इथे, माझा गोल तिथे.
मार लवकर. लागला ना तोंडाला. <laughs>
गोल.
गोल झाला.
बाबा वन.
तिथे मार, तिथे मार. तर मी येतो तुझ्या मागे धावत. मी दुसऱ्या टीमचा प्लेअर आहे. हा, मार.
हा बघ, हा मॅप इथे ठेवलाय बघ.
पिशवी.
ते बघ, ती पिशवी आहे बघ.
इंडिया, युरोप, एशिया सगळे.
काढ तुला जो हवा तो.
होय,
फुटबॉल खेळतोयस ना, मग कुठला हवा?
हा युरोपचा खेळूया.
राहू आत्ता आणि बाहेरून खेळून आलाय फ्रेंड्स बरोबर, आणि आता त्याचा सेकंड सेशन सुरू झालाय आमच्या बरोबर. आजी आब्बा असतात तेव्हा तो आजी आजोबांबरोबर खेळतो, पण आज आजी आजोबा गेले शूटिंगला. हो ना, घरी असते तर मग त्यांच्या बरोबर.
हा, ते शूटिंग मुळे आज नवीन घरी गेलेले.
कणिक माझी भिजवून झाली आहे आणि आता फक्त अंडा भुर्जीच करायची आहे. आज एकदम सोपं लंच आहे, कारण परत उद्या सोमवार आहे, रुटीन सुरू होणार, त्याच्यामुळे मग पोळी भाजी वरण भात हा प्रकार होतोच. आणि खरं तर भुर्जी पाव करायचा ठरलं होतं, पण आज सकाळी नाश्त्यालाच आम्ही ब्रेड बटर खाल्लं, मग त्याच्यामुळे म्हटलं आता परत ब्रेड नको, मग मी पोळ्या करते. आणि ना मला एक कमेंट आली होती की अंकिता तू असं सिंगल मील का बनवते. ॲक्च्युली होतं काय ना, आता आज तर संडे आहे, पण एरवी सुद्धा प्रत्येकाचं रुटीन इतकं वेगवेगळं असतं. राहू सकाळी जातो, Pushkar उठल्यानंतर मग आमचं चहा पाणी, मग त्याच्यानंतर नाश्ता, मध्ये जेवढा वेळ जातो मग त्यानुसार. बरं एरवी जर मंडे टू फ्रायडे बघायला गेलं तर वरण भात पोळी भाजी हा प्रकार होतो, पण दुपारी एवढं जेवल्यानंतर परत दुपारचा चहा होतो आणि रात्री थोडंसं आम्ही सगळेच जण फॉलो करतो की एक सिंगल जो काही आयटम असेल तोच खाऊया. Pushkar तर बरेच वेळेला फ्रूट्स किंवा सलाड खातो. आई पप्पांचं सुद्धा जर शूट असेल तर मोस्ट ऑफ the time ते नसतात. मम्मी आणि राहू मग आमच्यासाठी सुद्धा खिचडी म्हणा, वरण भात किंवा कधीतरी पोहे उपमा असा प्रकार केला जातो. त्याच्यामुळे असं नाहीये की मी फक्त सिंगल मील बनवते. जे वीक डेज असतात आपले त्यात व्यवस्थित पोळी भाजी वरण भात हा प्रकार होतो, पण रात्री मोस्ट ऑफ the time आमच्याकडे एक तर वरण भात किंवा मग फक्त पोळी आणि भाजी किंवा मग इतर काहीतरी असा प्रकार असतो. आणि आज तर संडे आहे, त्याच्यामुळे आज काहीतरी वेगळं, आणि जसं म्हटलं की Pushkar ला नॉनव्हेज खायचं टेम्प्ट झालंय, मग त्यात आज अंडा भुर्जीचा प्लॅन
आणि फायनली ह्या व्लॉगमध्ये आज अंकिता कांदा चिरणार आहे आणि आम्हाला जे सजेशन आलं होतं चिमणी ऑन करण्याचं कांदा चिरताना, ते आम्ही आज ऑन करून बघणार आहोत की डोळ्यातनं पाणी येतं की नाही, ते काय रिझल्ट आहे त्याचा.
येतं की नाही. आणि जरा या चिमणीचा आवाज येईल तुम्हाला, पण मी इथे तुम्ही बघू शकता फॅनसाठी 1 2 3 म्हणजे तुम्हाला किती स्पीड हवा आहे त्यानुसार दिलंय.
हां
सो मी डायरेक्ट 3 वर करतेय.
बघूया काय होतं ते.
<laughs>
येतंय का पाणी?
पाणी नाही येते, इवन चुरचुरणं सुद्धा कमी आहे.
आणि अंकिताचं तर थोडं थोडं यायला लागलंय.
थोडं थोडं
सेम ना, तसंच ना का नाही?
येतंय
चिमणी ऑन करून सुद्धा डोळ्यातनं पाणी येतंय. असं तर नसेल ह्याच्या खाली चिरायचं,
मे बी ना गॅसवर.
म्हणजे इथे चिरायचं आणि मग इथे चिमणी आहे, नाही ना?
छे नाही, इवन म्हणजे आता चिमणीच्या खाली बर्नर्सच असतात ना, इथे कुठे चिरणार?
हो कांदा
बरं आहे जरा, कधीतरी अगदीच माइल्ड असतो मग येत.
हे काय घाम डोळ्यात जातोय, नको रे बाबा, बंद कर हे, बंद कर.
त्याचा पण आवाज
आपल्या खिडक्याच उघडूया, खिडक्याच उघडतो.
हो दोन्ही उघड. आणि सध्या थंडी आहे ना, त्याच्यामुळे आम्ही खिडक्या पण सगळ्या बंद करून ठेवतो, त्याच्यामुळे मग ते आता उघडे
राहू डोळ्यात पाणी आलं नाही ना?
नाही.
राहूचं नाही आलंय अजून आज.
नाही आलंय ना.
मेन तर राहू आमचा अंकिताला जाम ओरडतो कांदा चिरताना. त्याचं असं म्हणणं असतं की का चिरतेस कांदा?
नाही, म्हणजे त्याचं मला म्हणणं असतं की आई, कांद्याशिवाय तुझं काही होऊ शकत नाही का?
हा, तो एकदा म्हणाला होता, कांद्याशिवाय होत नाही का तुमच्या भाज्या?
हा, भाज्या होत नाहीत काही कांद्याशिवाय. अंडा भुर्जी माझी करून झाली आहे आणि आता मी गरम गरम पोळ्या करते. पोळ्या झाल्या की आम्ही जेवायला बसणार आहोत आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. See you again, bye.